आज आपला मित्र उदय राहता आपल्या सर्वांसाठी घेऊन आणि अद्भूतपणे व्हिडिओ हो, पाहणाऱ्या सर्वांची आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर बघ मित्रांनो आपण सर्वांनी थंबनेल पाहितलो आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वर्त आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट जी अपडेट आले आहे मित्रांनो मोदी सरकार कोण होवे मित्रांनो आता मोदी सरकार करणार आहे यंदा कांद्याची दुप्पट खरेदी ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या बाजार भावात येऊ शकते आता या ठिकाणी रेकॉर्ड तेजी सध्या जर बघायला गेलो तर तो सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट व सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता आहे की आता मोदी सरकार यंदाच्या वर्षी करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी ज्याच्यामुळे भविष्यात कांद्याच्या पण यंदाच्या वर्षी असं काय घडलं की ज्याच्यामुळे मोदी सरकार करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी आणि जर मोदी सरकारने कांद्याची दुप्पट खरेदी केली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला तर लाईक करतात आणि शेअरसुद्धा करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो बाबांनो आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून पाठवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्या ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा अपडेटेड व्हिडिओ हा सातत्यानं मिळत राहतो आणि त्याचबरोबर जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा ऊर्जा मिळते प्रोत्साहन मिळते आणि कुठेतरी थाप आमच्या पाठीवरती या ठिकाणी पडत असते म्हणून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो सामान्य कांदो उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता सर्वात महत्वाची अपडेट की आता मोदी सरकार यंदाच्या वर्षी करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी पण मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची दुप्पट खरेदी का करणार आहे मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची खरेदी किती प्रमाणात करणार आहे आणि जर मोदी सरकारने कांद्याची खरेदी दुप्पट केली तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो पण चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे तर बघा मित्रांनो मोदी सरकारने सुरुवातीला काय जाहीर केलं होतं की मोदी सरकार, सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची खरेदी तब्बल तीन लाख मेट्रिक टनांपर्यंत करणार होतं पण त्याच्यानंतर काही अशा घडामोडी घडल्या आहेत की महाराष्ट्रातलं एक शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे होते व त्यासोबत आमदार राहुल अहिर होते आणि इतर जे या ठिकाणी पदसिद्ध अधिकारी होते नामदार होते तर हे सर्वजण काय झालं म्हणजे नाशिक बेल्टमधले जेवढे महत्त्वाचे नेते होते यांनी काय केलं केंद्रीय कृषी मंत्र्यांसोबत त्या ठिकाणी भेटघाट घेतली त्यांना या ठिकाणी ॲक्च्युअल असणारी अडचण सांगितली की सध्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही अशा परिस्थितीमध्ये जर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचं भलं करायचं असेल तर सरकारला कांदा खरेदीही वाढवावी लागेल आणि जे केंद्रीय त्या ठिकाणी मंत्री होते त्यांनी सुद्धा आश्वासन दिले की मोदी सरकारने जे पूर्वनियोजित ठरवलं होतं की मोदी सरकार या ठिकाणी तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे तर हे टार्गेट वाढून आता सहा लाख मेट्रिक टनपर्यंत करण्यात येणार आहे याचा अर्थ मोदी सरकार यंदाच्या वर्षी कांद्याची दुप्पट खरेदी करताना दिसू शकते जर असं घडलं तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होईल आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तेजी प्रदान करताना दिसेल आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो कांद्याचा बाजारभाव आपल्याला जुरी जुलै महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात सुधारताना दिसला नाही तरी अपेक्षा आहे की ऑगस्ट महिन्यात तीन हजार पार आणि सप्टेंबर महिन्यात तो पाच हजार पार जाऊ शकतो परंतु जर तरच्या या भानगडीत पडू नका आपण ऑगस्ट महिन्यात कांद्याचा दर तीन गेला की त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीवरती सातत्यानं कांदा विक्री करत चला ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कांदा दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पात्र आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवूनसाठी शेअर करा आणि चॅनल एकदा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रतिकृती आपल्याला मिळत राहतो इथं सतत तर शेतकरी मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयलाड आवडतो यूट्यूबून शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आपला मित्र उदय उदयलाडाच्या व्हिडिओ करतो मनापासून खूप खूप आभार